पारेगावमध्ये बसून काम करणारा मुलगा, त्याला हाऊस रेंट पे करायचं नाही आहे, त्याला कारचा EMI पे करायचा नाही आहे, त्याला ट्रॅफिक सहन करायची नाही आहे. अजून आमची डिग्री फायनल हातात यायची आहे तरीसुद्धा मुलांना 25-35 हजार महिन्याचा पगार मिळतो आहे. आमच्याकडे जे थर्ड इयरची मुलं जी होती त्यातले 120 मुलं USच्या एका कंपनीसाठी तिथे बसून काम करतात. आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी तयार झालेला हा प्लॅटफॉर्म 9-9:30ला ऑफिसमध्ये येतात, लॅपटॉप घेऊन दिवसभर 6:30 वाजेपर्यंत काम करतात, घरी जाऊन पुन्हा गायांना चारा टाकतात, दूध घालून येतात डेअरीला आणि आईवडिलांना मदत करतात.
या मुलांना कन्फ्युजन झालं असेल की नेमकं हे नोकरी देणार आहेत की शिकवणार आहेत की हे ॲडमिशन देत आहेत की नेमकं काय प्रकार काय करतायत. तर मला ही कन्सेप्ट एकदा तुमच्याकडून समजून घ्यायची आहे आणि मग नंतर आपल्याला बाप स्टोरी पण समजून घ्यायची आहे.
ग्रामीण भागामध्ये शिक्षण तर बऱ्याच कॉलेजेस आहे. म्हणजे आपण बघतो की प्रत्येक तालुक्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजेस आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये मेडिकल कॉलेजेस आहेत, हे शहरातसुद्धा आहेत. पण गावाकडली मुलं इंजिनिअरिंग करतात किंवा मेडिकलमध्ये डॉक्टर होतात वगैरे सगळं आहे, पण ह्या मुलांना पुढे काय करायचं हे मार्गदर्शन कुठेच मिळत नाही. ITमध्ये पासआउट झालेली मुलं विशेषतः फक्त एक डिग्रीचा पेपर घेऊन पुण्यात जातात मोठ्या अपेक्षेने. तिथल्या काचेच्या बिल्डिंग बघून त्यांच्यावरती जे दडपण येतं, त्यांना जी इंग्लिश तोडकी मोडती येते किंवा येतसुद्धा नाही, त्यातून ते जे सप्रेस होतात, हा प्रवास माझा वैयक्तिक राहिलेला आहे. कारण मी संगमनेर तालुक्यामध्ये 12वीपर्यंत शिकलो, त्याच्यानंतर मुंबईमध्ये गेलो, तिथे मी खूप सारे प्रयत्न केले आणि त्या शहरातल्या मुलांबरोबर फाईट करताना मला माहीत होतं की काय अनुभव असतात आणि ते अनुभव ग्रामीण भागातल्या प्रत्येक मुलाला येतात. तर ह्या मुलांना यांच्याच गावामध्ये किंवा यांच्याच आजूबाजूला असं वातावरण तयार करण्याची गरज मला वाटली आणि म्हणून ITला, इंजिनिअरिंगला एक चांगला पर्याय आम्ही इथे उभा केला. तर एज्युकेशन का, तर 12वीनंतर चांगली मुलं मोल्ड होतात, त्यांना आपण चांगल्या प्रकारे शिकवू शकतो, कारण ते त्या वयात असतात जिथून त्यांची ॲक्च्युली करिअरची स्वप्न बघण्याची सुरुवात होते आणि त्या वयामध्ये त्यांना राईट डिरेक्शनने मोल्ड करणं म्हणून एज्युकेशन. आणि शेतकऱ्यांच्या मुलांना जॉब द्यायचे, पुण्यात मुंबईत न जाऊन देता त्यांना त्यांच्या आईवडिलांसोबत राहून शेतामध्ये मदत करून त्यांना व्हाईट कलर जॉब करता आला पाहिजे, म्हणून IT आणि एज्युकेशनचं आम्ही एक फ्युजन केलं की तुम्ही जर सॉफ्टवेअर डेव्हलपर तुम्हाला बनायचं असेल तर तुम्ही कॉलेजला का जाताय, तर तुम्ही कंपनीतच येऊन बसा, किंवा मग काही कॉलेजमध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स ओपन करून तिथल्या मुलांना ॲक्च्युअल प्रॅक्टिकल ट्रेनिंग देणं, हा दोन्ही प्रकार आम्ही एकत्र केले. आमच्याकडे क्लायंट होते, आमच्याकडे बाहेरचे कॉन्ट्रॅक्ट्स होते, पण ते करण्यासाठी गावातली मुलं तयार कशी करायची? इंजिनिअरिंगमधून पास आऊट झालेले मुलांकडे नॉलेज नाही आहे, डिग्री आहे, मग त्यांना परत ट्रेनिंग द्यायची का? मग त्याच्यापेक्षा जर 10वी 12वी नंतरच मुलांना घेऊन ट्रेन केलं आणि साईड बाय साईड त्यांना डिग्री जरी दिली आणि ते मुलं कुठलाही थेरॉटिकल अभ्यास न करता आमच्या इंजिनिअरच्या सोबत बसून पेअर लर्निंग करून किंवा बाजूला बसून आपण जे ऑब्झर्व करतो ते करून जर ते शिकले तर ते तेवढे परफेक्ट होतील. आणि त्याचं एक POC आमचं पारेगावमध्ये झालेलं आहे. आज आपल्याकडे जवळजवळ 600 शेतकऱ्यांची मुलं जी 3 वर्षापासून आली ती 100% रेडी आहे क्लायंटसाठी आणि बऱ्याचशा क्लायंटचे प्रोजेक्ट्स आता ते सध्या करतायत. तर ही जी सक्सेस स्टोरी आहे ती परभणीत आपण रेप्लिकेट करतोय. सो हा एक इंटिग्रेटेड पॅटर्न आहे ज्याच्यामध्ये IT company आणि एज्युकेशन एकत्र चालतंय. ही याच्यामागची कन्सेप्ट आहे.
तुम्ही 3 वर्षांपूर्वी सुरू केलं, पण आज तुमची परिस्थिती काय आहे? म्हणजे मुलं काय करतायत, कोणकोणत्या प्रोजेक्ट्सवरती किती मुलं कामं करतायत, या सगळ्यांना अडॉप्ट करणं तुम्हाला शक्य होतं आहे का? बाहेरच्या कंपन्यांमध्ये काही मुलं गेली आहेत का?
सो इंडियामध्ये किंवा आता सध्या IT industry काय प्रॉब्लेम फेस करते मी तुम्हाला सांगतो. मी USमध्ये होतो त्यावेळेला तिथला क्लायंट आता असा विचार करायला लागला आहे की इंडियातला टॅलेंट हा महाग झाला आहे. म्हणजे आज तुम्ही पुण्यात, मुंबईत जर बघितलं किंवा बँगलोर, हैदराबादला बघितलं, ॲव्हरेज पॅकेज 5 वर्षाचा जो इंजिनियर असतो तो 25, 30, 35 लाख मागतो. हा कोविडनंतरचा ट्रेंड आहे किंवा कोविडच्या आसपासचा ट्रेंड आहे. तर त्याने प्रॉब्लेम असा झाला आहे की कॅनडामध्ये, अर्जेंटिनामध्ये बसलेला जो टॅलेंट आहे तोही त्याच सॅलरीमध्ये काम करतो आणि इंडियामध्ये बसलेला टॅलेंटही त्याच सॅलरीमध्ये काम करतो आहे. मग तिथला क्लायंट काय विचार करतो की कॅनडा, अर्जेंटिनामध्ये मी माझं काम आउटसोर्स करू का इंडियापेक्षा, कारण मला ते रेट जे आहे ते रेट सेमच आहे आणि टाईम झोन त्यांना मिळतो आहे. म्हणजे आपल्याकडे जेव्हा दिवस असतो तेव्हा तिकडची रात्र असते, तिकडे दिवस असतो आपली रात्र असते. म्हणजे इंडियाबरोबर ते इथून मागे काम करत आले टाईम झोन मॅनेज करून, कारण इंडियातला टॅलेंट हा स्वस्त होता. पण आता परिस्थिती अशी झाली की शहरातला जो टॅलेंट आहे पुणे, मुंबई, बँगलोर, हैदराबादचा हा तेवढाच एक्सपेन्सिव्ह झाला आहे जेवढा अर्जेंटिनाचा टॅलेंट आहे किंवा जेवढा कॅनडाचा टॅलेंट आहे. त्यामुळे त्यांनी असा विचार करायला सुरुवात केली की आपण इकडे आउटसोर्स करूया का इंडियाला डावलून. आता तुम्ही बघितलं असेल की पाकिस्तान किंवा मग बांगलादेश किंवा नेपाळ किंवा कंबोडिया किंवा फिलिपिन्स या कंट्रीमध्ये बरंचसं आउटसोर्सिंग सध्या केलं जातं आहे. म्हणजे इंडियाला पर्याय म्हणून ह्या देशांचं आता सध्या वेस्टची इकॉनॉमी करायला लागली. मग मी असं ऑब्झर्व केलं की आपण कोविडमध्ये तर सगळे रिमोटली घरून काम करत होतो, मग हे पुण्यात आणि मुंबईत बसूनच सॉफ्टवेअर बनवण्याची काय गरज आहे? तर जेव्हा मी कोविडमध्ये सुट्टीवर आलो होतो तेव्हा मी असा विचार केला की का मी माझ्या गावातले सगळ्या कुटुंबातला एक एक मुलगा जर निवडला आणि त्यांना रिगरस ट्रेनिंग दिलं तर हेच मुलं माझ्या USच्या कंपनीसाठी काम करू शकतील. तिथून ती सुरुवात झाली होती आणि 50-60 शेतकऱ्यांची मुलं आमच्याच गावातली घ्यायची, त्यांना ऑफिस बांधूया ते सांगून मी पुन्हा USला गेलो आणि ती बातम्या ज्या व्हायरल झाल्या त्या व्हायरल बातम्यामधून नंतर मला असं वाटलं की पारेगावसाठीच का लिमिट केलं पाहिजे, तर हा प्रयोग पूर्ण महाराष्ट्रासाठी झाला पाहिजे. आणि म्हणून तो एक फ्लोअरचं ऑफिस आम्ही 7 माळ्याचं बनवायचा विचार केला आणि तिथून पुढे मग ते 600 मुलं तिथे गोळा झाली. तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की जगाला आपण इंडिया एक्सपोर्ट करते, पण आता ते एक्सपोर्ट इकॉनॉमिकल कसं बनवायचं, तर मग खेड्यांतून बनवू शकतो. आज पारेगावमध्ये बसून काम करणारा मुलगा, त्याला हाऊस रेंट पे करायचं नाही आहे, त्याला कारचा EMI पे करायचा नाही आहे, त्याला ट्रॅफिक सहन करायची नाही आहे किंवा त्याला कुठले एक्सपेन्सेस नाही. आज पुण्यात जर आपण गेलो तर कमीत कमी एका मुलाचा खर्च असतो 20,000 रुपये, 10,000चा फ्लॅट, 10,000चं जेवण, बाकीचा खर्च ट्रान्सपोर्टेशनचा. सो 20,000 तर आपले खर्च होतात. मग इंजिनिअरिंगमध्ये पासआउट झालेला टॅलेंट किती पगार घेतो? तर जास्तीत जास्त 4,20,000, 4,50,000चा पॅकेज मिळतो त्याला, म्हणजे 40-45 हजार पगार. त्यातले 20,000 जर त्याचे जात असेल खर्चामध्ये, त्याच्या हातात उरतात 20-25 हजारामध्ये. तो 20-25 हजारात पुढचे 1-2 वर्ष काम करतो. म्हणजे तिथून सुरुवात होते इंजिनियरची. तर हे जर पारेगावमध्ये बसणारा मुलगा 25 ते 35 हजार कमवत असेल तर तो त्या इंजिनियरला भारी आहे. तर हे कॅल्क्युलेशन मी केले आणि मग म्हटलं की चला, खेड्यामध्ये आपण यांना ट्रेन करूया. इंटरनेट, लाईट याची जर सुविधा आपण तयार केली तर हे मुलं 100% तयार होतील. आणि तो एक्सपेरिमेंट सक्सेसफुल होण्याची वाट मी 3 वर्ष बघितली. आज हे जे मुलं तुमच्यासोबत बोलत आहेत ते मुलं, आता यातले दोन मुलं आमच्या एका EVS प्रोजेक्टवरती काम करतात. एक मुलगा आहे जो डिजिटल परभणीला AI आणतोय, म्हणजे तुम्हाला त्याचे काही डेमॉन्स्ट्रेशन दिसतील. तर असे 600 मुलं आपल्याकडे काम करतायत. कॉलेज सुरू असतानाच ते मुलं प्रोजेक्टवरती काम करायला सुरुवात होते आणि पास झाल्यावरही ते आपल्यासोबतच काम करतात. बऱ्याचशा मुलांना पुण्यातल्या काही कंपन्यांनी बोलवलं सुद्धा. अजून आमची डिग्री फायनल हातात यायचे, तरीसुद्धा मुलांना 25-35 हजार महिन्याचा पगार मिळतोय. आमच्याकडे जे थर्ड इयरची मुलं जी होती त्यातले 120 मुलं USच्या एका कंपनीसाठी तिथे बसून काम करतात आणि त्या प्रोजेक्टची वर्थ आहे जवळजवळ $4 मिलियन आणि तो डॉलर मनी आज पारेगावसारख्या एका छोट्या खेड्यात येतोय. So I feel it's a success. आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी तयार झालेला हा प्लॅटफॉर्म, हे मुलं सकाळी गायांचं दूध काढतात, चारा घालतात, 9-9:30ला ऑफिसमध्ये येतात, लॅपटॉप घेऊन दिवसभर 6:30 वाजेपर्यंत काम करतात, घरी जाऊन पुन्हा गायांना चारा टाकतात, दूध घालून येतात डेअरीला आणि आईवडिलांना मदत करतात. एवढं चांगलं लाईफस्टाईल, ना फ्लॅट घ्यायचं टेन्शन आहे, ना गाडीचा EMI भरायचं टेन्शन, ना ट्रॅफिकचं टेन्शन आहे. ह्या सगळ्यांमध्ये आईवडिलांसोबत राहून घरची भाजी भाकरी खाऊन तुम्ही एक व्हाईट कॉलर जॉब पारेगावसारख्या ठिकाणी बसून करतायत आणि दिवसभर अमेरिकेसारख्या क्लायंटबरोबर बोलतायत. एवढी अपॉर्च्युनिटी, मला वाटतं ही एक सक्सेस स्टोरी आहे आणि त्याचं रेप्लिकेशन आता आपण सेलूमध्ये करतोय.